स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने घरातील उपलब्ध साहित्यामध्ये मिक्स व्हेज कशी बनवायची ते पाहणार आहोत. मिक्स व्हेज बनवण्यासाठीचं साहित्य आपण इथे पाहूयात. इथे मी बटाटा घेतलेला आहे, त्याची सालं काढून या पद्धतीने असा कट करून घेतलेला आहे. पाहू शकताय तुम्ही इथं या पद्धतीने मी कट केलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मटार आहे, इथे मी अर्धी वाटी मटार घेतलेला आहे, तो अगदी 5च मिनिट मी उकळत्या पाण्यामधून काढून घेतलेला आहे. फरसबी आहे, इथे एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, शिमला मिरची पाऊण वाटी घेतलेली आहे आणि वाटणासाठी आपल्याला 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि 2 छोटे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. लसूण पाकळ्या लागतील आणि आलं, याची आपण आलं लसूणची पेस्ट बनवणार आहोत. नाही, हे वाटण्यासाठी आपण साहित्य वापरणार आहोत. आता इकडे मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल गरम मसाला लागेल, थोडा हळद लागेल, धणे पावडर, लाल तिखट लागेल, जिरे लागतील थोडे फोडणीसाठी. ही कसुरी मेथी घेतलेली आहे, ती आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. काजू लागतील, चवीपुरतं मीठ लागेल, तेल लागेल आपल्याला. आणि खडे मसाल्यांमध्ये इथे मी तमालपत्र घेतलेला आहे, एक हिरवी वेलची घेतलेली आहे, दालचिनीचा तुकडा, 2 लवंग घेतलेले आहेत आणि 4 काळी मिरी घेतलेली आहे. हे एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. सर्वात अगोदर इथे आपल्याला एका कढईमध्ये वाटणाची तयारी करून घ्यायची आहे. तिथे त्यासाठी एका कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घालून घेते आणि त्यामध्ये हा बारीक कट केलेला कांदा आहे तो आपण घालून घेऊयात. आपला कांदा आपण छान असा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा पण छान असा परतून घेऊयात. इकडे आपला कांदा परतत आहे तोपर्यंत आपण इकडे या गॅसवरती देखील एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला ही कसुरी मेथी आहे ती अगदी हलकीशी भाजून घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये आपण ती काढून घेऊयात. हलकीशी आपल्याला भाजायची आहे कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे मऊ पडते कसुरी मेथी. आता मी ही कसुरी मेथी आपली भाजून झालेली आहे, मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, इथे आपली कसुरी मेथी छान अशी भाजून झालेली आहे. आता याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे. 1 ते 2 छोट्या पळ्या मी तेल घेते. छोटी पळी आहे, 2 पळ्या तेल घेतलेला आहे. इकडे आपला कांदा देखील छान असा भाजून होत आहे. एकीकडे वाटणाची पण तयारी आपली होत आहे, तोपर्यंत आपण इकडे आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण भाज्या आपल्या हलक्याशा आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे हा बटाटा आहे धुवून घेतलेला स्वच्छ, तो आपण यामध्ये घालून घेऊया आणि हा बटाटा आपण छान असा तांबूस रंगावरती आपण छान असा खरपूस असा परतून घेऊयात. इकडे आपला कांदा देखील छान असा परतून होत आलेला आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण यामध्ये हे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत ते आपण घालून घेऊयात यामध्ये. आता हे दोन्ही देखील व्यवस्थित आपण छान परतून घ्यायचे आहेत.
आपले बटाटे देखील आपण इकडे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. हे पहा, आपले बटाटे छान असे लालसर तांबूस रंगावरती असे परतून झालेले आहेत, इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण हे बटाटे एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्याचबरोबर इकडे आपला कांदा देखील छान असा कांदा आणि टोमॅटो परतून होत आलेले आहेत. आता आपण याच वेळेस यामध्ये हे आलं आणि लसूण घेतलेलं आहे ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि हे काजू घेतलेले आहेत, एक 7-8 काजू घेतलेले आहेत, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. काजूमुळे आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा येण्यास मदत होते. आता आपण हे सर्व मीडियम गॅसवरती छान असं परतून घेऊयात आणि इकडे हा बटाटा झालेला आहे तो आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. इथे आपला बटाटा काढून झालेला आहे. आता आपण याच तेलामध्ये फ्लावरचे तुकडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि हा फ्लावर देखील आपल्याला 1-2 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. इकडे वाटण देखील आपलं छान असं भाजून कांदा होतच आहे. अजून एक 2-3 मिनिट आपण छान असा आपला कांदा मऊसूत होईपर्यंत भाजून घेऊयात. हे पहा, आपला कांद्याचं आणि टोमॅटोचं वाटण हे आहे भाजलेलं, ते छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. त्याचबरोबर इकडे फ्लावर देखील आपला छान असा फ्राय होत आलेला आहे. हा फ्लावर देखील आपण आता काढून घेऊयात एका ताटामध्ये. हे पहा, इथे मी हे एका ताटामध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. इकडे फ्लावर देखील काढलेला आहे. आता आपण ही फरसबी घेतलेली आहे ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहे आणि अगदी 1 मिनिटभर आपण ही फरसबी देखील तेलामध्ये अशी फ्राय करून घेऊया. आता इथे सिमला मिरच्या आहे ती देखील आपण या तेलावरती अगदी 1 मिनिटभर छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. सिमला मिरची देखील आपण फ्राय करून झालेली आहे. एका ताटामध्ये मी काढून घेते. हे पहा, आपल्या सर्व भाज्या छान अशा फ्राय करून झालेल्या आहेत. आता आपण इकडे हे वाटण्यासाठी हे थंड झालेलं आहे कांदा आणि टोमॅटोचं, ते आपण आता मिक्सरवरती याचं एक वाटण बनवून घेऊयात. हे पहा, इथे आपले वाटण छान असे बनवून तयार झालेले आहे. आता इकडे गॅसवरती मी तीच कढई घेतलेली आहे. मी 2 पळ्या तेल घातलं होतं, त्यातील अगदी थोडंसं तेल अजून शिल्लक राहिलेलं आहे. त्यामध्येच आपण आणखीन 1 पळी तेल घालणार आहोत आणि आता त्यामध्ये घालायचे आहेत. आता आपण त्यामध्ये हे जिरे आहेत थोडेसे घेतलेले 1 चमचाभर, ते घालून घेऊयात. गॅस बारीक करायचा आहे. हे खडे मसाले घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत.
आणि हे छान असे आपण तेलावरती फ्राय करूयात. आता आपण हे वाटण बनवलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊयात. आता हे वाटण आपण या तेलामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये अजून थोडं वाटण शिल्लक आहे, मी ते काढून त्यामध्ये घालते. हे वाटण सर्व यामध्ये घालून झालेले आहे. आता आपण हे वाटण छान असं 3 ते 4 मिनिट तेल सुटेपर्यंत छान असं आपण परतून घेऊयात. हे पहा, आपले 3-4 मिनिट वाटण छान असे परतून झालेले आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. हळद आहे, हळद घालून घ्यायची आहे. धणे पावडर आहे ती घालून घ्यायची आहे. लाल तिखट छोटे 2 चमचे घेतलेले आहे ते घालून घ्यायचे आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे गरम मसाला घेतलेला आहे तो देखील आपण घालून घेऊया. आणि हे सर्व मसाले आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मसाले देखील या वाटणामध्ये छान असे आपण परतून घेऊया. दुधावरची साय घेतलेली आहे ती देखील आता आपण यावेळेस इथे घालून घेऊयात. 1 ते 2 चमचे आहे साधारणतः, म्हणजे आपली भाजी छान अशी बनून तयार होते. हे पहा, मलाई घातल्यामुळे आपली वाटण किती छान असं दिसत आहे. आता आपण हे छान 1 मिनिटभर परतून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे देखील व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये हा वाफवून घेतलेला मटार आहे तो घालून घेऊयात. आणि ह्या सर्व भाज्या आहेत आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत त्या आपण यामध्ये घालून घेऊयात. आपण आता या वाटणामध्ये छान अशा त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आता यामध्ये इकडे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण ते पाणी यामध्ये घालून घेऊयात. इथे आपण हे गरम पाणी केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत दाटसर हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूयात. इकडे भाजीला आपली छान अशी उकळी आलेली आहे. 1-2 मिनिट झालेले आहेत. आता आपण ही कसुरी मेथी आहे ती देखील घालून घेऊयात.
आपण भाजून घेतलेली होती, त्यामुळे ती अगदी सहजपणे क्रश होते हातावरती. आता ती देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यामुळे भाजीची चव आणखीनच छान लागते. आता आपण हे शिजवून घेऊयात थोडा वेळ आणि मग गॅस बंद करूयात.
हे पहा, आपली भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते.
रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.